भाऊ, काय सांगणार? आज तुम्ही पत्रकार परिषद घेत आहे, काय मेन मुद्दा आहे?
मुद्दा असा आहे की भंडारा जिल्हा एकीकृत रिपब्लिकन समितीच्या वतीनं अ, आपल्या महाराष्ट्रातले जेवढे आर पी आयचे गट आहेत त्या सर्व गटांना एकत्र करायचं या संबंधानं अ, आम्ही नागपूरला चौदा सातला एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत ठरला की सर्व गट मिळून अ, एक एकी करून निवडणूक लढायचं आणि केंद्रीय जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते, त्यांची बैठक मुंबईला घ्यायचं असं ठरला. आणि त्यानुसार अ, चौ सतरा आठ अ, चोवीसला मुंबई या ठिकाणी सर्व राष्ट्रीय अध्यक्षांची बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातले जे आर पी आयचे जेवढे गट आहेत त्या सर्व गटांचं एकत्रीकरण करण्याचा संबंधानं त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि समजा या एकत्रीकरणामध्ये जो कोणी रिपब्लिकन गटाचा नेता सामील होणार नसेल तर त्यांच्या घरासमोर आम्ही समितीच्या वतीनं आमरण उपोषण आंदोलन करणार आहोत, हे आज आम्ही या पत्रकार परिषदेच्या वतीनं स- अ, सांगतो. ब- बैठकीत समजा ते आले नाही, जो कोणी येणार नसेल त्याच्या घरापुढे आम्ही बसणार आहोत.